महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सुभाष शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर यांच्याकडून अंगणवाडी ताईसाठी मानधन वाढबाबतची खास अपडेट. 9 जुलैला देश हादरणार. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कायम शासकीय सेवेत समाविष्ट करून घेण्याच्या प्रमुख मागणीसाठी FRSच्या नावाखाली लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवण्याचे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना छळ करण्याचे कारस्थान हाणून पाडण्यासाठी या संपामध्ये संपूर्णपणे सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यातील उपरोक्त संयुक्त कृती समितीचा भाग आहे. त्यामुळे आपण 9 जुलैच्या देशव्यापी सार्वत्रिक संपात सहभागी होण्याचा निर्णय घेतला असून या दिवशी सर्व अंगणवाड्या बंद राहतील. आहार वाटप, पूर्वशालेय शिक्षण, संरक्षण बैठका, मोबाईलवरून ऑनलाईन काम आदी सर्व प्रकारची कामे बंद ठेवायची आहेत. सर्व कामगारांना 26,000 रुपये किमान वेतन द्या, त्यात महागाई निर्देशांकाची वाढ करा. सर्वांना किमान 10,000 रुपये पेन्शन व अन्य सामाजिक सुरक्षा करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्य पातळीवरील तातडीच्या मागण्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या ग्रॅज्युटीबाबत निकालात म्हटले आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांचा पूर्ण वेळ कायमस्वरूपी वैधानिक पदावरील कामासाठी दिला जाणारा मोबदला मानधन नाही तर वेतनच आहे. या ग्रॅज्युटी लागू करा. तसेच गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याचा निकाल दिलेला आहे. या निकालापासून अंगणवाडी सेविका, मदतनीस, वर्ग 3 व 4 कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतन श्रेणी, महागाई भत्ता व अन्न भत्ते तसेच ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी, मासिक पेन्शन आदी सामाजिक सुरक्षा.
दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चालली आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडी काम करणे अशक्य होत आहे. तरी उन्हाळ्यात एक महिना सुट्टी जाहीर करून त्या महिन्याचा कोरडा शिधा द्यावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यात त्यांच्या सेवाकाळात एकदा लग्न, पतीची बदली, मुलाचे शिक्षण व अशा अन्य महत्त्वाच्या कारणासाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी. वरील सर्व मागण्यासाठी आपण हा संप करीत असून सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संपानिमित्त होणाऱ्या संयुक्त निदर्शनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. M A. Patil, Subhash शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सुरडे, जयश्री पाटील.